नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ओल्या बोंबलाचे वडे कसे बनवायचे ते दाखवते. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक पातेलं घेतले आणि त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ते गरम केलं आहे. ह्यामध्ये आपण जे बोंबील मी साफ करून घेतले आहेत आणि कट सुद्धा करून घेतलेले आहेत ते आपण ह्यामध्ये घालूया. मी हे पाच बोंबील घेतले होते आणि त्याचे दोन तुकडे केलेले आहेत आणि आता आपण हे दोन मिनिटांसाठी हे व्यवस्थित उकळा घेऊया, म्हणजे हे बोंबील आहेत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. एक दोन मिनटं मी मोठ्या गॅसवर हे बोंबील शिजवून घेतलेले आहेत आणि बोंबील शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. आता मी गॅस बंद करते. पाणी आपण आता पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता जे बोंबील आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बोंबील मस्त असे शिजलेले आहेत. आता हे सर्व बोंबील आहेत ना, ह्यातला आपण काटा काढून घ्यायचा आहे. हा जो काटा आहे तो बाजूला काढायचा आहे आणि एका बाउलमध्ये मी हे सर्व काढून घेते. बोंबील वडे बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. घरगुती मसाला घेतलेला आहे दोन छोटे चमचे, हळद घेतली आहे अर्धा चमचा, एक मिरची घेतली आहे बारीक कापून घेतलेली आहे, एक अंड घेतलं ते फोडून घेतलेलं आहे, त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे तो बारीक कापून घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. हे जे आपण पीठ घेतलेलं आहे ते आपण आवश्यकतेनुसारच घे वापरणार आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे, आलं लसूण ठेचून घेतलेले आहेत, म्हणजे जवळ पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि ते ठेचून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आहे ना आपण हे बोंबलामध्ये घालायचे आहे. मसाला, त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे, लिंबूचा रस, मिरची, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा मिरची घालू शकता, आलं लसूण, त्यानंतर अंड, कांदा, कोथिंबीर भरपूर घालायची आहे. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहे तांदळाचं पीठ. मी दोन चमचे तांदळाचं पीठ घातले, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, दोन चमचे बेसन घातलेलं आहे आणि हे घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे पूर्ण. आता अशा पद्धतीने मी सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आत्ता जर का तुम्हाला ह्यामध्ये थोडंसं असं हे पीठ जे आपण बनवलेलं आहे ते तुम्हाला थोडंसं असं लूज वाटलं तर ह्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. पुन्हा ह्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ घालते. तांदूळ आणि जे आपण कॉर्नफ्लॉवर आणि बेसन जे घेतलेलं आहे म्हणजे तांदळाचं जे पीठ घेतलेलं आहे त्याचं प्रमाण वगैरे काय नाही, जसं तुम्हाला पीठ आपण ज्यावेळेस मळतो त्यावेळेस आपल्याला हा घट्टपणा आला पाहिजे, त्यासाठी आपण हे पीठ व्यवस्थित घालायचं आहे. जेवढं लागेल तेवढं आपण घालायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि मस्त ह्याला घट्टपणा आला आहे. एकदम लूजसुद्धा आपल्याला पीठ नाही करायचं आहे, कारण आपल्याला ह्याचे वडे थापायचे आहेत, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला घट्टपणाच असं बनवायचं आहे. आता हे मस्त असं झालेलं आहे. आता आपण वडे थापून घेऊया. मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे तेल, ते सुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे आहेत ते थापून घ्यायचे. त्यासाठी मी थोडंसं पाण्याचा हात लावणार आहे आणि त्यानंतर आपण थोडं थोडं ह्याचं पीठ घेऊन गोळा बनवायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचा. जसा तुम्हाला लहान मोठा साईज जसा पाहिजे त्याप्रमाणे असा गोळा बनवून घ्यायचा आणि एक एक पॅनमध्ये सोडून घ्यायचे. जेवढे पॅनमध्ये राहतील त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता एक दोन मिनिटांसाठी मीडियम गॅसवर हे वडे आहेत हे शिजून घेतलेले आहेत. आता आपण पलटी करून घेऊया. जास्त वेळ काही शिजायला लागत नाही, कारण आपण ऑलरेडी ना बोंबील हे शिजवून घेतलेले आहेत. हे बघा मस्त शिजलेले आहेत. आता हे पलटी केल्यानंतर आपण थोडंसं मीडियम गॅस पुन्हा ठेवून एक दोन मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मी पलटी केले आहेत. आता एक दोन मिनिटं पुन्हा आपण शिजवून घेऊया. आता मी हे दोन मिनिटं मीडियम गॅसवर व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. आता आपल्याला पुन्हा मंद आचेवर हे पाच मिनिटांसाठी हे वडे आहेत व्यवस्थित शिजवून घ्यायचे. पाच मिनिटं झालेली आहेत आणि मस्त आपले वडे आहेत हे सुद्धा शिजून झालेले आहेत. कलर असा लालसर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित फ्राय झाले आहेत, मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि बाकीचे सर्व जे वडे आहेत ते आपण बनवून घेऊया.
एकदम मस्त असे वडे रेडी झालेले आहेत. आता पुन्हा आपण थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा हे वडे असे गोल व्यवस्थित असे हातावर करून घ्यायचे आणि त्यानंतर असे टाकून घ्यायचे. बोंबलाचे वडे सर्व रेडी झालेत आणि खूप सुंदर झालेले आहेत आणि चवीला ना एक नंबर लागते. तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता किंवा जेवणासोबत खाण्यासाठी सुद्धा करू शकता. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. एकदम मध्ये सुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत आणि खूप सुंदर असे रेडी झाले आहेत. एकदम कुरकुरीत हे वडे तयार होतात आणि चवीला तर खूपच छान आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओल्या बोंबलाचे वडे कसे बनवतात ते दाखवले आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका आणि मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये भरपूर शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे बोंबलाचे वडे कसे बनवते माहिती पडेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. आजची सर्वात टीप म्हटली ना तर आपण बोंबलाचा काटा काढून घेतलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपण जेव्हा पीठ मळलेलं आहे त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, बेसन आणि तांदळाचं पीठ जे वापरलेलं आहे ते आपण आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचं आहे.